तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण खलिफा आणि एम एम बागवान यांचा व्हिडिओ बघायचा आहे. पूर्ण व्हिडिओ त्यांच्या दोघांवरच आहे. कांदा बाजारभाव कशा पद्धतीने गेलेला आहे तो बघायचा आहे. आज आहे बावीस तारीख शनिवार. तर बघू कैसा कैसा काय आहे?
एकोणीसशे रुपये गेला.
एकोणीसशे रुपये असा कांदा गेलेला आहे खलिफा यांच्या इथं. तर अ, बघू शकता तुम्ही एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा हा गेलेला आहे. आजचा हायेस्ट कांदा म्हणला तरी हरकत नाही. आजचा सर्वात हायेस्ट कांदा, एक नंबर कांदा एकोणीसशे रुपये. बघूया पुढचा लिलाव. तर आजचा एक नंबर कांदा खलिफा यांच्या इथला एक हजार नऊशे रुपये आपण बघितलेला आहे. तसाच मोठा कांदा आहे, तशीच कांद्याची साईज आहे. बघूया हा कुठंपर्यंत जातोय. ओके, तो मगाशीच्या पेक्षा हा कांदा दोनशे रुपयाने कमी गेलेला आहे. तो एकोणीसशे रुपये गेला होता, हा सतराशे रुपये गेलेला आहे. कारण याच्यामध्ये निवड व्यवस्थित नाही आहे. तुम्ही बघू शकता, व्हिडिओ व्यवस्थित बघा. कांद्याची निवड तेवढी नाही आहे बरोबर, कारण लहान मोठे कांदे मिक्स आहेत, खराब पण आहे. हे बघा, सतराशे रुपये असा गेलेला आहे. तर शेवटी गरवा कांदा हा तेराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. एक हजार तीनशे रुपये गरवा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही कांद्याची क्वालिटी बघा, कांद्याची साईज बघा. तेराशे रुपये प्रति क्विंटल गरवा कांदा. तर बघूया हा कांदा पण गरवा आहे. पुढचा कांदा कसा जातोय बघूया. गरवा कांदा आहे, लक्षपूर्वक व्हिडिओ आहे का. चौदाशे रुपये कांदा गेलेला आहे. हा गरवा कांदा हा चौदाशे रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लाल कांदा आहे. सोळाशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. लाल कांदा आहे.
एक हजार सहाशे रुपये, सोळाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, खलिफा यांच्या इथं एक नंबर कांदा आज शनिवारी एकोणीसशे रुपयेपर्यंत आपल्याला बघण्यात आलेला आहे आणि जो सरासरी कांदा आहे तो सोळाशे रुपये सतराशे रुपयेपर्यंत बघ बघण्यात आलेला आहे. मीडियम गोल्टा गोल्टी तेराशे चौदाशे रुपयेपर्यंत आणि जो फकडी कांदा आहे तो फकडी कांदा हजार रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. तर याच्यासोबत व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. भेटू लाईव्हमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.